नमस्कार, या व्हिडिओतून आपण बघणार आहोत सासवडजवळील हेमाडपंती मंदिर श्री चांगवटेश्वर. श्री चांगवटेश्वर असे सुद्धा म्हटले जाते किंवा चांगवटेश्वर असे सुद्धा म्हणतात किंवा नुसतं श्री वटेश्वर मंदिर असे सुद्धा म्हणतात. हा जो रस्ता आपण बघत आहात हा पुण्यातून खेड शिवापूर मार्गे सासवडला जाणारा जो रस्ता तो हा रस्ता आहे. ह्याच रस्त्यावर बालाजी लागते पुढे, प्रति बालाजी केतकावळेजवळ हा रस्ता आहे. रस्त्याची परिस्थिती खूप छान आहे. पुण्यातून या चांगवटेश्वर जाण्यासाठी सासवडच्या जवळ यावं लागते. सासवडपासून दोन किलोमीटर आहे. तीस ते चाळीस किलोमीटर अंतर असेल. आपण पुण्यातून कुठून सुरुवात करता त्यावर अवलंबून आहे, पण एक तासाच्या एक ते दीड तासाच्या प्रवासात आपण इथे पोहोचू शकता. या बाजूने रस्ता अतिशय छान आहे, आता नुकताच झालेला दिसत आहे. आणि समोर आपल्याला दिसतोय पुरंदरगड आणि पुरंदरच्या डावीकडे आहे वज्रगड. रस्त्यावर हॉटेल्स बरेच आहेत. इंद्रायणी तांदूळ विकणारे सुद्धा बरेचसे स्टॉल आहेत आणि भाजीपाला विक्रेते सुद्धा भरपूर इथे दिसतात. समोर आपल्याला पुरंदरगड दिसतोय आणि त्याच्या डावीकडे वज्रगड आहे. हे समोर नारायणपूर आलेले आहे. इथे दोन मंदिरं प्रसिद्ध आहेत. इथे समोर उजवीकडे आतमध्ये आता थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल त्याचा कळस दिसतोय बघा. हे श्री क्षेत्र नारायणेश्वर महादेवाचे प्राचीन हेमाडपंती मंदिर आहे आणि शेजारी आहे श्री दत्त मंदिर. नारायणपूर येथील हे दोन तीर्थक्षेत्रे भाविकांमध्ये आस्थेचे स्थान टिकवून आहे. इथे वळण घेतल्यानंतर उजव्या हाताला नारायणपूर मंदिरांची तिथे साठी येणाऱ्या भक्तांसाठी पार्किंग आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला उजवीकडे एक वळण लागतं जेथून पुरंदरगडावर गाड्या जातात. एक छोटी कमान आहे, आता कदाचित दिसणार नाही.
श्री चांगवटेश्वर मंदिर जाण्यासाठी इकडे रस्ता गेलेला आहे, हा इथे आत आहे. आणि हा इकडे समोर तिकडे पेट्रोल पंप दिसतो एच पीचा. हा रस्ता केतकावळे खेड शिवापूर त्या साईडने आलेला आहे. आणि इथून हा जो रस्ता आहे सासवडवरनं आलेला आहे. सासवड इथून दोनच किलोमीटर आहे. ह्या रोडवरनं इथून असा टर्न घेऊन इथून आपल्याला असं इथून या मंदिराकडे जायचं आहे. मंदिर अगदी जवळ आहे, इथे परिसर दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. इथून वळण घेण्याची खूण म्हणजे ही आहे Kasturba Gandhi National Memorial Trust, Maharashtra शासन.
इथून थोडा कच्चा वाटतोय रोड, इथून आपल्याला पुढे जायचं आहे या बाजूला आत. या बाजूला मंदिर दिसतंय, इथे पार्किंग आहे. प्रवेशद्वार तिथून दिसतंय, तिथून भाविक बाहेर येताना दिसतायत.
मंदिर परिसर अतिशय शांत आहे. या ठिकाणी फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठी पार्किंग आहे, ही मोफत आहे. एक दोन पूजेचे सामान विकणारे छोटे स्टॉल, भाजीपाला विकणारे छोटे स्टॉल दिसतात. हे मंदिर ज्याप्रमाणे भक्तांसाठी आस्थेचे स्थान आहे, त्याचप्रमाणे हे मंदिर प्री वेडिंग शूटसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे डेस्टिनेशन आहे. इथे पूजेसाठी सामान, प्री वेडिंग शूटसाठी एक हजार रुपये चार्ज आकारण्यात येईल असं लिहिलेलं आहे. चेंजिंग रूमसाठी दोनशे रुपये चार्ज आहेत. मोठ्या प्रमाणात इथे प्री वेडिंग शूट चालू असताना आम्हाला सुद्धा दिसले. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि शांत आहे. पायऱ्यांवर सुद्धा नक्षीकाम केलेले आहे, कमलपत्र बनवलेले आहेत. प्रवेशाला श्री गणेश आहेत आणि बेसॉल्टच्या कठीण खडकातून तयार केलेले हे कोरीव दगड या हेमाडपंती मंदिराचे सौंदर्य सौंदर्य अजूनच खुलवते. मध्ये मुख्य श्री चांगवटेश्वर मंदिर आणि त्याच्या आजूबाजूला काही अजून लहान महादेवाची मंदिर आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या या दोन दीपमाळा आपलं विशेष लक्ष वेधून घेतात. दोन्ही दीपमाळा अतिशय सुंदर आणि त्यावर फुलांची रचना अधिक आकर्षक आहेत.
हे चांगवटेश्वर मंदिर जे आहे हेमाडपंती शैलीचं आहे. हेमाडपंती शैलीच्या काही वैशिष्ट्यांपैकी एक वैशिष्ट्य म्हणजे हे बेसॉल्ट काळ्या खडकातनं बनवलेले असतात. काळात हे जे दगड आहेत हे सगळे यातनं बनवलेले असतात. दुसरं म्हणजे हे जोडण्यासाठी कोणतंही मटेरियल वापरलेलं नसतं, हे फक्त दगड एकमेकांवर ठेवलेले आहेत, आतमध्ये कोणतंही मटेरियल नाहीये. हेमाडपंती मंदिरांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याचा जो वर जा निमुळता होणारा कळस आहे तो निमुळता होत जातो आणि पुढे त्याला हे असे आकार येतात, वेगवेगळे चांदणीच्या आकाराचे येतात आणि ते आकार असे कमी कमी होतात. हा जो कळस आहे तो निमुळता आकाशाकडे जातो. हे दोन वैशिष्ट्ये आपल्याला या मंदिरात बघायला मिळतात. अजून दोन वैशिष्ट्य तुम्हाला आत दाखवतो, आत जाऊया गाभाऱ्यामध्ये. तर तिसरं वैशिष्ट्य म्हणजे याचे जे स्तंभ असतात हे खाली चौकोनी असतात, पाया चौकोनी असतो आणि वर आल्यानंतर वेगवेगळे आकार दिलेले असतात. जो शिल्पकार असेल त्याच्या पद्धतीने अष्टकोनी, षटकोनी, गोल अशा वेगळ्या पद्धतीचे डिझाईन या या स्तंभावर काढलेल्या असतात. आणि हे सुद्धा बेसॉल्टचा जो कठीण खडक आहे त्याच्यात त्यातूनच हा बनवलेला असतो. हेमाडपंथी मंदिराचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेला हा शरभ प्राणी. शरभ हा पौराणिक कथेमधील प्राणी आहे की जो जगातील सर्वात शक्तिमान प्राणी आहे आणि त्याच्यामध्ये सिंह, पक्षी आणि मानव अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या प्राण्यांचं संमिश्रण त्यामध्ये बघ बघायला मिळतं. आणि हा जर मंदिरात असेल तर त्या मंदिरात सुरक्षित राहील, शिवाय मंदिरात येणारा प्रत्येक भक्त सुरक्षित राहील, अशी त्या शरभच्या मागची भूमिका आहे. हे जे मंदिर आपण बघतो आहोत हे मंदिर या या पद्धतीची रचना असलेलं अगदी असं हुबेहूब मंदिर आपल्याला कामरेश्वर येथे दिसतं. कामरेश्वर म्हणजे भाटघर धरणाच्या जलाशयात जे जलमग्न असतं आणि फक्त उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पावसाचं पाणी कमी होतं त्याच वेळेस ते बघायला मिळतं. ते कामरेश्वराचं मंदिराची रचना हुबेहूब अशीच आपल्याला बघायला मिळते. चांगवटेश्वराच्या या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेली फुलांची रचना. मी इथे साठ ते सत्तर प्रकारच्या फुलांची रचना पाहिली. प्रत्येक फुल वेगळं आहे, एका फुलापासून दुसरं फुल वेगळं आहे. त्याच्यामध्ये आकार आणि उभार ह्या दोन्ही गोष्टींमध्ये अनेक प्रकार केलेले आहेत पूर्ण भिंतींवर. शिवाय दीपमाळेच्या खाली जरी आपण बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक फुल हे वेगळं आहे. प्रत्येक दीपमाळेचा जो दीपाचा जो स्तंभ आहे त्याच्यामध्ये खालीून सुद्धा प्रत्येकाला वेगवेगळी फुलं लावलेली आहेत. तर एक साठ पेक्षा जास्त प्रकारची फुलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
या दीपमाळेचे प्रत्येक फूल हे वेगळे वेगळे आहे. त्याची रचना, त्याचे आकार, पाकळ्यांची संख्या, एक फूल दुसऱ्या फुलासारखे नाही. छोट्याच पाकळ्यांची संख्या, मोठ्या पाकळ्यांची संख्या आणि ही पूर्ण दीपमाळ जणू एका कमळाच्या फुलावर तोललेली आहे अशा पद्धतीची त्याची रचना केलेली आहे. त्याच्या पायथ्याशी कमळाचे फूल चौबाजूने दिसते.
येथे मला असे वाटते की या दीपमाळेवरील आणि मंदिराच्या भिंतीवरील फुलांची संख्या बघितली तर शंभरपेक्षा जास्त फुलं असतील. आणि विशेष म्हणजे हे प्रत्येक फूल एकापेक्षा वेगळं आहे. क्वचितच एखाद्या फूल दुसऱ्याची आपल्याला समानता दिसून येईल. यावरून येथील जे शिल्पकार होते त्यांचं आजूबाजूच्या निसर्गाचे निरीक्षण किती सूक्ष्म होते लक्षात येतं आणि त्यांचा वनस्पतीशास्त्राचा अभ्यासही किती सूक्ष्म होता हे त्यावरून लक्षात येते. कदाचित हे त्या काळचे वनस्पतीशास्त्रज्ञ असतील. हे जे समोर आपल्याला दोन प्राणी दिसले ते शरभ आहेत. येथे सुद्धा आपल्याला फुलांची रचना ही बहुधा गवळण असावी. रामायण महाभारतातील काही प्रसंग असावेत, आपल्याला अधिक माहिती नसल्याने त्याविषयी काही बोलू शकत नाही. यावेळी साखळ्यांची रचना, फुलांची रचना, हा बघा या ठिकाणी फुलांचा आकार हा फोलगट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे उभारीचे फुल आहेत. सभामंडपातील हा नंदी त्याच्यावरील रेखीव नक्षीकामामुळे विशेष लक्ष वेधून घेतो. या श्री वटेश्वर मंदिराची निर्मिती कशी झाली हे सांगणारा एक फलक मंदिर परिसरात दिसतो, तो मी आपल्याला वाचून दाखवतो. चांगदेव पावसाळ्यातील चातुर्मासातील सहा महिने मानव्रताने व अंधत्व धारण करून म्हणजे डोळे मिटून सर्व व्यवहार करीत. त्यांचे नित्य पार्थिव लिंग पूजेचे असे. त्यांचं शिष्य चिकट काळ्या मातीने मळून केलेले लिंग डाव्या हातावर घेऊन त्याचा विधियुक्त पूजा करीत असे. एक दिवस एक सारख्या पावसामुळे शिष्याने कंटाळून एका मोठ्या पालथ्या वाटीवरच थोड्याशा मातीचे लिंपण तयार करून तेच पार्थिव लिंग म्हणून तयार करून ठेवले. चांगदेवाने नित्य नियमाने स्नान उरकून पार्थिव लिंगास हातावर घेऊ लागले तर ते मुळात हलेनाच. त्यांनी डोळे उघडून पाहिले आणि ते हलवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न व्यर्थ झाला. ते हलवणे न जाणारे स्वयंभू लिंगच चांगदेवास दिसून आले. त्याने छोटेसे मंदिर बांधून या स्वयंभू लिंगाची आस्था कायम ठेवली. त्यावरून या मंदिरास चांगवटेश्वर असे नाव पडले. या मंदिराचा जीर्णोद्धार सरदार आबा पुरंदरे यांनी सन सतराशे मध्ये केला आणि सदर मालकी हक्क सरदार राघवेंद्रराव सदाशिव पुरंदरे यांच्याकडे आहे. अशा आशयाचा बोर्ड इथे लावलेला आहे आणि या मंदिराचा निर्मितीचा थोडक्यात इतिहास त्या फलकावर लिहिलेला आपल्याला दिसून येतो.
कुठे आहे सत्यम शाळेत? द्या बरं इकडे. आपल्या गावातच झालं का? झाले. नाही नाही, ते फक्त अं, दादाला माहिती आहे, दादा करून. हम्म.
होते माझे ना डॉक्टर सर
या परिसरात आपण इथे रानडुक्कर, हत्ती, घोडा, शरभ यांचे सुबक शिल्प बघू शकतो. शिल्पकारांनी नक्षीकाम करताना कोणताही कंटाळा केलेला दिसत नाही. घोडा बघा, घोड्याचे खोगीर सुद्धा किती सुंदर आहे. हे शरभ आहेत, त्यांच्या गळ्यातील पट्टा किती छान आहे. साखळीच्या रचना अगदी खराखुरा साखळदंड वाटावा तशा पद्धतीचा. या मूर्त्यांमधील तत्कालीन लोकजीवन सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. तत्कालीन वेशभूषा कशी होती, कोणते साहित्य वापरले जात होते, ह्या कोणत्याही मूर्तीचा अर्थ लावण्याआधी आपल्याला आधी माहीत असावा हा इतिहास काय आहे, त्याशिवाय याचा अर्थ कळत नाही. दोन वानर आहेत, कदाचित वाली सुग्रीव असावेत, कारण रामायण महाभारतातील कथा कोरण्याची पद्धत त्या काळी होती. येथे गवळण असावी, लोणी काढते, कदाचित यशोदा माता असतील. शिल्पकारांच्या मनात काय ते ओळखणं पुरेशा माहिती अभावी अवघड आहे. इथे दोन प्राणी दिसत आहे बघा, माकडाप्रमाणे आहे. त्यांचे केस, अगदी केशांची रचना सुद्धा त्या ठिकाणी बघता येते. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी पण क्वचितच शिल्पांमध्ये दिसतो, पण या शिल्पांमध्ये हे दोन मोर दिसत आहेत. मोराचा पिसारा फुललेला दिसत आहे. हा साखळदंड अगदी खराखुरा असावा, लोखंडी असावा असा वाटतो, पण हा दगडात एका सलग दगडात कोरलेला हा रेखीव साखळदंड. पुन्हा दोन वेगवेगळे मोर आणि हा नंदी, नंदीच्या जी झूल आहे त्या झूलवरचा हा छोट्या घंट्या, माळा अतिशय रेखीव आहेत. पायबंद सुद्धा अतिशय सुंदर, कपाळावरील पदक, डोळ्यां त्यावरील पापण्या, या कठीण दगडात इतकं रेखीव काम करणं अतिशय कौशल्याचं काम.
पुण्यातून एका दिवसात जाऊन येऊन सहज फॅमिलीसह जाता येईल अशा पद्धतीच्या ठिकाणाचा विचार करत असाल तर हे मंदिर अतिशय छान ठिकाण आहे. रस्त्याची कंडिशन खूप उत्तम आहे. जाताना येताना हॉटेल्स भरपूर आहेत आणि येथे या परिसरात जी शांतता येते आणि त्याचवरील मोठे मोठे वृक्ष आहेत, त्यावरील पक्ष्यांचे आवाज आणि या परिसरातील एक वेगळा उत्साह आपल्याला निश्चितपणे एक आठवणीचा संस्मरणीय दिवस देऊन जाईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि इथून पुढील या मंदिराच्या देखण्या रूपाचा आपण आनंद घ्या.